नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आजच्या निफ्टीच्या निगेटिव्ह क्लोजिंग नंतर मंगळवारी निफ्टीच्या वीकली आणि मंथली एक्सपायरीमध्ये निफ्टी आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मुवमेंट करताना दिसू शकते, त्यासोबतच मंगळवारचे निफ्टीचे वीकली आणि मंथली एक्सपायरीचे ट्रेड प्लॅन कसे असायला हवेत आणि एक्सपायरीच्या लेवल्स काय असतील, याच गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर निफ्टीचा तुम्ही जर आजचा चार्ट जर बघितला तर निफ्टीमध्ये आज आपल्याला 25,350 वरून सरळ 25,000 या लेवलचा लो लावून 25,064 वरती क्लोजिंग दिली, म्हणजेच 300 पॉईंटचा फॉल आपल्याला बघायला मिळाला. तर निफ्टीमध्ये आपण 25,170चा आपण एक लेवल डिस्कस केला होता. या लेवलच्या वरती जर निफ्टी असेल तोपर्यंत जो आपला व्ह्यू असेल तो अपसाईडचा, कॉल साईडचा व्ह्यू असेल. पण जर 25,170 या लेवलच्या खाली जर निफ्टी ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला जर जाईल तर आपण या कंडिशनमध्ये पुढसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. 25,000 पर्यंत आपण टार्गेट डिफाईन केले होते. तर आपण आज फर्स्ट हाफमध्ये ट्रेड घेतले होते. फर्स्ट हाफमध्ये आपण दोन्ही पण अपसाईडचे ट्रेड प्लॅन केले होते. पहिला जो मॉर्निंगमध्ये आपण जो ट्रेड घेतला होता तर त्या ट्रेडमध्ये आपल्याला एक 15 ते 20 पॉईंटचं प्रॉफिट दाखवलं आणि त्याच्यानंतर आपला काय केला, स्टॉप लॉस हिट केला. त्यानंतर नेक्स्ट जो आपण ट्रेड घेतला होता निफ्टीमध्ये तो 25,170 या लेवलवरती आपण एक ट्रेड प्लॅन केला होता. तर त्या ट्रेडमध्ये आपल्याला 30 पॉईंटचं प्रॉफिट डेफिनेटली तिकडे बघायला मिळालं. त्याच्यानंतर मार्केटनं काय केलं, डाऊन साईडला 25,170 या लेवलचा ब्रेकडाऊन केला आणि ऑलमोस्ट एक 150 पॉईंटची डाऊन साईडची मुवमेंट केली. तर बऱ्याच लोकांनी काय केलं, 25,170 या लेवलच्या खाली पुट साईडमध्ये ट्रेड प्लॅन करून एक चांगला प्रॉफिट बनवला. पण आज आपण फक्त 25,170 म्हणजे फर्स्ट हाफमध्येच आपण मार्केटमध्ये ट्रेड प्लॅन केले होते. त्याच्यानंतर आपण कोणताही ट्रेड प्लॅन केला नाहीये. तर प्लॅननुसार आपण जे प्लॅन करतोय त्या प्लॅननुसार मार्केट रिॲक्ट करतोय खरं, पण मार्केटमध्ये तुम्ही जर आजचा जर प्रायस ॲक्शन जर बघितला तर मार्केटमध्ये जे गेल्या 2 दिवसापासून जे मोमेंटम आली होती 400 पॉईंटची जी आपल्याला मोमेंटम जी बघायला मिळाली ती पूर्ण पूर्ण मोमेंटम मार्केटने पुन्हा वाईपआउट केलेली आहे. आणि पुन्हा जे निफ्टी आहे तो डेलो गेल्या परवाचा जो डेलो आहे त्या डेलोच्या आसपास निफ्टीने क्लोजिंग दिले आहे. तर इथून मंगळवारी आपल्याला दोन गोष्टी बघायला मिळू शकतात. एक तर इथून आपल्याला एक शार्प अपसाईडला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते, किंवा निफ्टीने जर 25,000 या सायकोलॉजिकल लेवलचा ब्रेकडाऊन करून या लेवलच्या खाली जर निफ्टी होल्ड करेल तर चान्सेस असतील की निफ्टीमध्ये आपल्याला मंगळवारी ऑलमोस्ट 300 पॉईंटचा फॉल देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. निफ्टी आपल्याला 24,700 पर्यंत पण जाताना दिसू शकते. पण त्यासाठी हा जो डेलो जो आहे 24,920चा, हा लेवल पण ब्रेकडाऊन करणं गरजेचं आहे, कारण याच लेवलवरून आपल्याला एक चांगली 400 पॉईंटची एक जबरदस्त शार्प रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळाली होती. त्याच्यामुळं 24,920 हा लेवल पण तुम्ही मार्क करून ठेवा आणि 25,000 सायकोलॉजिकल लेवल जो आहे हा देखील तुम्ही मार्क करून ठेवा. 25,000 या सायकोलॉजिकल लेवलच्या खाली मार्केट जर होल्ड करेल, होल्ड म्हणजे काय, 15 ते 30 मिनिट जर होल्ड करेल, होल्ड करून डाऊन साईडला 24,920 या लेवलचा ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला जर निफ्टीने मुवमेंट करायला स्टार्ट केलं तर त्या कंडिशनमध्ये आपण निफ्टीमध्ये पुट साईडला ट्रेड प्लॅन करू शकतो. पण यासाठी मंगळवारची निफ्टीची ओपनिंग कशी होईल हे बघणं गरजेचं असणार आहे. तर सोमवारी 26 जानेवारीमुळे मार्केट बंद आहे, त्याच्यामुळे ऑलमोस्ट 3 दिवस मार्केट बंद असेल, तर त्या 3 दिवसामध्ये ग्लोबल सेंटिमेंट कसे राहतात हे पण बघणं गरजेचं आहे. पण सध्याची कंडिशन बघता म्हणजे आपल्या मार्केटची जी क्लोजिंग आहे या क्लोजिंगवरून डेफिनेटली मंगळवारची जी ओपनिंग असेल मंगळवारची, ती ओपनिंग आपल्याला निगेटिव्ह म्हणजेच जो क्लोजिंग पॉईंट आहे या क्लोजिंग पॉईंटच्या खाली आपल्याला निगेटिव्ह बघायला मिळू शकते. एक 100 पॉईंट निगेटिव्ह ओपनिंग पण निफ्टी आपल्याला मंगळवारी दाखवू शकते. तर आपण तिन्ही कंडिशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. फ्लॅट ओपनिंगचा पण आपल्याकडे प्लॅन असणार आहे, गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगचा देखील आपल्याकडे प्लॅन असेल आणि गॅप डाऊन ओपनिंगचा पण आपल्याकडे प्लॅन असणार आहे. त्याआधी निफ्टीच्या मंगळवारच्या ज्या महत्वाच्या लेवल्स आहेत त्या लेवल्स मी इकडे मार्क करतो आणि त्याच्यानंतर आपण काय करू, निफ्टीचे अनालिसिस सुरू करू. तर इकडे मी काय करतोय, 25,000ची सायकोलॉजिकल लेवल जी आहे त्या लेवलवरती मी एक लेवल मार्क करतो. Then हा जो परवा जो 21 तारखेला जो निफ्टीने जो लो लावला होता 24,920चा, तिकडे एक तुम्ही एक लेवल मार्क करून ठेवा. आणि अपसाईडला काय करा तुम्ही माहिती आहे, अपसाईडला जो आपण कालच्या व्हिडिओमध्ये जो ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता हा ट्रेंड लाईन तुम्ही उद्या देखील उद्यासाठी म्हणजेच मंगळवारसाठी पण व्हॅलिड असणार. या ट्रेंड लाईनच्या वरती मार्केट जर ब्रेकआउट देईल तर डेफिनेटली निफ्टीचा जो डाऊन ट्रेंड आहे हा ट्रेंड अप ट्रेंडमध्ये आपल्याला कन्वर्ट होताना दिसू शकतो. आणि त्यासोबत तुम्ही काय करू शकता, हा पण एक छोटा ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. म्हणजे आजच्या दिवसामध्ये मार्केटने जे प्राइस ॲक्शन बनवलंय त्या प्राइस ॲक्शनवरून तुम्ही हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करू शकता. तर हे आपले 2-3 लेवल्स आहेत, हे लेवल्स तुम्ही तुमच्या चार्टवरती ड्रॉ करून ठेवा. तर आपण सुरुवातीला फ्लॅट ओपनिंगचं प्लॅनिंग बघू, म्हणजे फ्लॅट ओपनिंगमध्ये आपला कसा प्लॅनिंग असायला हवा हे आपण डिस्कस करू. Then gap up opening आणि लास्टला आपण काय करणार आहे, गॅप डाऊन ओपनिंगचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओला स्टार्ट टू एंड बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील आणि नक्कीच तुम्ही या लेवलचा फायदा घेऊन मंगळवारच्या मंथली एक्सपायरीमध्ये चांगला फायदा घेऊ शकता. कारण मंथली एक्सपायरी जी असते या मंथली एक्सपायरीमध्ये आपल्याला मोमेंटम बघायला मिळतं, मोमेंटम आपल्याला मार्केटमध्ये बघायला मिळत असतात. तर मंगळवारी जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोज झालेले तिकडे जर निफ्टीची ओपनिंग झाली, ओके, ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ अशा प्रकारे अपसाईडला येऊन 25,100 या लेवलच्या वरती जाईल तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही हा ट्रेंड लाईन पण ड्रॉ करून ठेवा. ओके, 25,100 या लेवलचा ब्रेकआउट केला, रिटेस्ट then upside या ट्रेंड लाईनच्या वरती ज्यावेळेस निफ्टी जाईल त्यावेळेस तुम्ही इकडे छोटासा कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकता. त्या कॉलचे टार्गेट्स एक्झॅक्टली या ट्रेंड लाईनपर्यंतचे असतील, म्हणजेच 25,220, 25,250 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये मिळतील. पण जर या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर निफ्टीने केला, इथून जर निफ्टीने ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट जर केला तर नेक्स्ट टार्गेट जे मिळेल ते 25,300, 25,350चा जो आजचा जो हाय लागलाय तो आपला नेक्स्ट टार्गेट निफ्टीमध्ये अपसाईडला मिळेल. पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टी या ट्रेंड लाईनपासून रिजेक्शन खाऊन, ओके, रिजेक्शन खाऊन डाऊन साईडला येईल आणि क्लोजिंग पॉईंटचा ब्रेकडाऊन करून 25,000 या लेवलचा ब्रेकडाऊन जर केला तर तुम्ही इकडे छोटासा स्कॅल्पिंगचा पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता, पण रिस्क राहील, कारण निफ्टी 25,000 या लेवलचा ब्रेकडाऊन करून सर्व लोकांना इकडे पुटमध्ये बसवेल. ओके, सर्व लोकांना पुटमध्ये बसून त्यांचा स्टॉपलॉस हंट करून आपल्याला अशी अपसाईडला मोमेंटम दाखवली तर इकडे रिस्क राहू शकते. त्याच्यामुळं ज्यांना स्कॅल्पिंग ट्रेड करायचा आहे, मी तर बोलले की तुम्ही इथे ट्रेड प्लॅन करूच नका. प्लॅन जर तुम्हाला ट्रेड करायचा असेल तर तुम्ही 24,920 या लेवलवरती मार्केटला येऊ द्या, निफ्टीला येऊ द्या. इथे आल्यावरती निफ्टी कशा प्रकारे प्राइस ॲक्शन बनवते हे बघा, then तुम्ही ट्रेड डिसाईड करा. कारण निफ्टीने जरी असं जरी प्राइस ॲक्शन जर बनवलं तरी पुन्हा निफ्टी या प्रकारे अपसाईडला जाऊ शकते. अशा प्रकारे ज्या प्रकारे हा मोमेंटम आला होता त्या प्रकारे निफ्टी आपल्याला मोमेंटम दाखवू शकते. त्याच्यामुळं 24,920 या लेवलवरती जर निफ्टी आपल्याला 10:30 ते 11 या टाइममध्ये जर आपल्याला मिळाली, ओके, या टाइममध्ये जर आपल्याला निफ्टी इथे मिळाली तर आपल्याला जस्ट बघायचं आहे की इथे कशा प्रकारे प्राइस ॲक्शन बनतंय. जर बुलिश प्राइस ॲक्शन जर दाखवलं तर डेफिनेटली आपण इकडे छोट्याशा स्टॉपलॉसवरती निफ्टीमध्ये कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या कॉलचे टार्गेट्स जे असतील ते ऑलमोस्ट या ट्रेंडलाईन पर्यंतचे, हा ट्रेंडलाईन जो आहे म्हणजेच 25,200 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. ओके, हे आपल्याला कधी करायचं आहे, ज्यावेळेस निफ्टी 10:30 11च्या आसपास आपल्याला या झोनमध्ये पॉझिटिव्ह कॅन्डल दाखवेल तर आपण नक्कीच रिस्क घेऊ शकतो. पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने 24,920 हा जो सपोर्ट लेवल जो आहे हा सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन केला, ओके, सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन केला तर आपल्याला सपोर्ट लेवलच्या खाली मार्केटला जाऊ द्या. ओके, इथून जर निफ्टी खाली येईल आणि 24,920 या लेवलचा ब्रेकडाऊन करेल, ॲटलिस्ट कॅन्डल क्लोजिंग करू द्या, 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झाली तर त्याच्यानंतर जी नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती नेक्स्ट कॅन्डल इथून रजिस्ट्रेशन घेऊन डाऊन साईडला ज्यावेळेस टर्न करेल, इथून टर्न करेल त्यावेळेस तुम्ही इकडे पुढसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. तर घाई करू नका, डाऊन साईडला तुम्हाला टार्गेट्स जे मिळतील ते 24,750, 24,700 पर्यंतचे पण टार्गेट तुम्हाला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. जर निफ्टीने 24,920चा लेवल ब्रेकडाऊन केला तर बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होईल, कारण एकाच लेवलवरती तुम्ही जर दोन्ही साईडचे ट्रेड कॅप्चर करण्याचा प्रयत्न जर कराल तर तुम्ही ट्रॅप पण होऊ शकता. त्याच्यामुळं वेट करा, निफ्टी इथून वर आली, ओके, या लेवलवरती येऊन 24,920च्या वरती जर प्रॉपर बुलिश प्राइजेशन जर मिळालं तर कॉलसाठी जायचं आहे. पण जर 24,920 या लेवलचा ब्रेकडाऊन जर केला, ब्रेकडाऊन म्हणजे काय, कॅन्डलने डाऊन साईडला मोमेंटम केली आणि क्लोजिंग दिली तर आपण तिकडे पुटसाठी जाऊ शकतो. पण नेक्स्ट कॅन्डल कशी बनते हे बघणं गरजेचं आहे. जर नेक्स्ट कॅन्डल 24,920 या लेवलपासून जर रजिस्ट्रेशन घेऊन डाऊन साईडला येईल आणि हा जो कॅन्डल क्लोजिंग आहे या कॅन्डल क्लोजिंगच्या लोच्या खाली ट्रेड करेल, त्यावेळेस तुम्ही इथे पुढची एंट्री बनवू शकता. ओके, तर मी तुम्हाला क्लिअर सांगितलं की कशा प्रकारे आपला ट्रेड प्लॅन करायला हवा, कॅन्डलस्टिक कशा ओळखायच्या किंवा कॅन्डल पॅटर्न कसे असतात हे तुम्हाला स्वतःहून थोडंसं आयडेंटिफाय करावं लागेल. सपोर्टवरती कशा प्रकारचे कॅन्डलस्टिक बनतात, रेजिस्टन्सवरती कशा कॅन्डलस्टिक बनतात, कोणत्या कलरच्या असतात, हे तुम्हाला जर समजलं तर डेफिनेटली तुम्ही थोडंफार थोडंफार तरी मार्केटमध्ये शिकून फायदा घेऊ शकता. ओके, तर मी तुम्हाला फ्लॅट ओपनिंगचा प्लॅन सांगितला. फ्लॅट ओपनिंग नंतर सरळ जर निफ्टी खाली आली, सरळ जर खाली आली तर त्या कंडिशनमध्ये देखील 24,920चा लेवल खूप महत्वाचा असेल, कारण इथून आपल्याला रिव्हर्सल पण मिळू शकतो, इथून आपल्याला रिव्हर्सल पण मिळू शकतो. ज्या प्रकारे मी तुम्हाला 24,920चा सेटअप डिस्कस करून दिला त्या प्रकारचा सेटअप असेल. म्हणजे जर निफ्टी खाली जर आली तर या लेवलवरती आपल्याला बघायचं आहे, इकडे जर प्रॉपर बुलिश प्राइजेशन जर मिळाला तर आपण डेफिनेटली अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकतो. पण हा ट्रेड आपल्याला कधी घ्यायचा आहे, ज्यावेळेस निफ्टी 25,000 या लेवलच्या वरती येईल. म्हणजे काय, इथे ओपनिंग देऊन खाली जाईल, 24,920 वरून सपोर्ट घेऊन 25,000 या लेवलचा ब्रेकआउट करेल, सपोर्ट घेईल, then upside. हे जर प्राइजेशन म्हणलं तर आपण या कंडिशनमध्ये काय करू, इकडे 25,000च्या वरती कॉलचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स तुम्हाला जे मिळतील ते एक्झॅक्टली या लेवलपर्यंत म्हणजेच 25,200 पर्यंतचे टार्गेट्स तुम्हाला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने सरळ 24,920 या लेवलचा ब्रेकडाऊन केला, ओके, ब्रेकडाऊन केला, सरळ खाली येऊन जर ब्रेकडाऊन केला तर आपल्याला वेट करायचा आहे रिटेस्टचा. रिटेस्ट करून जर निफ्टी पुन्हा डाऊन साईडला जर येईल 24,920 वरून तर आपण इथे काय करू, निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स तुम्हाला जे मिळतील ते 24,800, 24,750, 24,700 असे आपले डाऊन साईडचे टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, हा आपला निफ्टीचा फ्लॅट ओपनिंगचा प्लॅन मी तुम्हाला इकडे सांगितला. उद्याची ओपनिंग जर निफ्टीची गॅपअप झाली तर गॅपअप ओपनिंगमध्ये हा ट्रेंड लाईन खूप महत्वाचा असेल. या ट्रेंड लाईनच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे, इथून जर निफ्टी पुन्हा डाऊन साईडला येऊन हा जो मेन ट्रेंड लाईन जो आहे या ट्रेंड लाईनच्या वरती जर निफ्टी क्लोजिंग देईल आणि सोबतच 25,200 या लेवलच्या वरती ट्रेड करेल, तुम्ही डेफिनेटली इकडे कॉलसाठी जाऊ शकता. टार्गेट तुमचे 25,300, 25,350 आणि 25,400 असे आपले अपसाईडचे निफ्टीचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा मी प्लॅन सांगितला. तर तुम्हाला काय सांगितलं, इथे ओपनिंग दिली, सरळ जर निफ्टी वरती गेली तर या ट्रेंड लाईनवरून निफ्टी रजिस्ट्रेशन घेऊन थोडंफार डाऊन साईडला येऊन पुन्हा ब्रेकआउट देईल तर डेफिनेटली आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. किंवा जर निफ्टी अशा प्रकारे प्रायझेशन बनवून डाऊन साईडला येऊन पुन्हा ब्रेकआउट जर देईल तर डेफिनेटली या लेवलच्या वरती आपण काय करू, कॉलचा ट्रेड प्लॅन करू. कारण हा जो रेजिस्टन्स लेवल आहे हा रेजिस्टन्स लेवल गॅप अप ओपनिंगमध्ये सपोर्टचं काम करू शकतो. निफ्टी आपल्याला अपसाईडला जाताना दिसू शकते. त्याच्यामुळे तुम्ही हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा. या ट्रेंड लाईनच्या वरती ओपनिंग झाली तर हा रेजिस्टन्स लेवल निफ्टीसाठी एक सपोर्ट सारखा काम करेल. ओके, तर गॅप अप ओपनिंगमध्ये सिम्पल हा आपला अपसाईडचा प्लॅन सांगितला. गॅप अप ओपनिंग होऊन जर निफ्टी खाली जर आली, ओके, अशी जर खाली जर आली तर क्लोजिंग पॉईंटवरती आपल्याला बघायचं आहे. क्लोजिंग पॉईंटचा जो झोन आहे या झोनवरती जर निफ्टी आपल्याला प्रॉपर बुलिश प्राइस दाखवेल तर आपण इथेच कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स तुमचे असतील या ट्रेंडलाईन पर्यंतचे. या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट झाला तर नेक्स्ट टार्गेट 25,300 आणि then 25,400 असे आपले अपसाईडचे निफ्टीचे टार्गेट्स बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा मी तुम्हाला प्लॅन सांगितलेला आहे. तर कन्फ्यूज होऊ नका तुम्ही. हा जर ट्रेंडलाईन जर ड्रॉ केला तर या ट्रेंडलाईनच्या वरती मार्केट जर होल्ड करेल तर आपण अपसाईडसाठी जाऊ. पण जर निफ्टी इथे खाली येईल आणि क्लोजिंग पॉईंट इथून सपोर्ट जर घेईल तरी देखील आपला अपसाईडचाच व्ह्यू असेल. तर क्लिअर कट गॅप अप ओपनिंगमध्ये जो आपला प्लॅनिंग असेल तो थोडाफार अपसाईडचा असेल, म्हणजे कॉल साईडचाच आपला प्लॅनिंग असणार आहे. मंगळवारी जर निफ्टीची ओपनिंग जर गॅपडाऊन झाली, गॅपडाऊन म्हणजे काय तर 25,000 या सायकोलॉजिकल लेवलच्या खाली जर निफ्टी गॅपडाऊन ओपनिंग देईल तर आपल्याला बघायचं 25,000च्या खाली ओपनिंग देऊन 24,920 या लेवलचा ब्रेकडाऊन जर केला तर 24,920च्या खाली आपण निफ्टीमध्ये काय करू, पुढचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स आपले असतील 24,750 पर्यंत निफ्टी आपल्याला जाताना दिसू शकते. तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये सरळ जर निफ्टी अपसाईडला जर आली, ओके, 25,000च्या खाली जर निफ्टी ओपन होऊन सरळ 25,000ची सायकोलॉजिकल लेवल ब्रेकआउट केली, then इकडे जर सपोर्ट बनवेल, 25,000चा ब्रेकआउट करून जर सपोर्ट जर क्रिएट केला, ओके, इकडे क्रिएट करून जर अपसाईडला जर जाईल तर त्या कंडिशनमध्ये आपण 25,000च्या वरती कॉलचा आपण ट्रेड प्लॅन करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला प्राइस ॲक्शन समजून घेणं गरजेचं आहे. कशा प्रकारे मार्केट ब्रेकआउट नंतर सपोर्ट क्रिएट करतंय आणि तिकडे कॅन्डलस्टिक कशा बनवते हे आपल्याला बघावं लागेल. तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये 25,000च्या वरती कॅन्डलस्टिकचा खूप महत्वाचा रोल असेल. कॅन्डलस्टिक कशा बनतायत हे आपल्याला बघावं लागेल, then आपण कॉलसाठी जाऊ शकतो. पण ओव्हरऑल मार्केट थोडंसं डाऊन साईडला आपल्याला दिसते, म्हणजे सध्या तरी प्राइस ॲक्शननुसार मार्केट थोडं डाऊन ट्रेंडमध्ये आहे. त्याच्यामुळं थोडंसं गॅपडाऊन ओपनिंगमध्ये कॉलचा ट्रेड जर तुम्ही घ्याल तर तुमची स्टॉपलॉस जे असला पाहिजे तो स्ट्रिक्ट असणं गरजेचं आहे, कारण एक्सपायरी देखील आहे. एक्सपायरीमध्ये थोडंफार मार्केट जर अगेन जर गेलं तरी तिकडे आपल्याला प्रीमियम देखील बघायला मिळतो. त्याच्यामुळं थोडंसं वेट करा. भले तुम्हाला जर ट्रेड समजला नाही, जिथे तुम्हाला ट्रेड समजत नाही तिथे तुम्ही ट्रेड प्लॅन करू नका आणि जिथे तुम्ही ट्रेड घेताय तिथे स्टॉपलॉस लावा. भले स्टॉपलॉस हिट झाला तर हिट होऊ द्या, पण स्टॉपलॉस लावूनच तुम्ही ट्रेड प्लॅन करा. ओके, तर गॅपडाऊन ओपनिंगमध्ये थोडंफार निगेटिव्ह ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करा. पण हे कधी करायचं आहे, ज्यावेळेस निफ्टी 25,920, सॉरी 24,920 या लेवलच्या खाली डाऊन साईडला ब्रेकडाऊन करेल तर डेफिनेटली आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये पुढचा ट्रेड मिळू शकतो. 24,750 पर्यंत पण निफ्टी आपल्याला जाताना दिसू शकते. ओके, तर हा आपला निफ्टीचा क्लिअर कट आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.